आताच्या अडीच तासाची सगळ्यात मोठी मेहनत. आणि हे बघा मोठा मासा भेटलेला आहे, शेंगटी, मोठी शेंगाळी. हा बघा रशीची सोय मस्त झाली आहे. ही मोठी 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 दाखव दाखव, हे बघ इकडे बघ. पुन्हा एकदा आराम बोटीला.
आज बोटीला आराम.
आणि मग परत आता नेणार कधी बोट?
बोट जेव्हा फिशिंगला जाते तेव्हा हर रोज अशीच पूजा असते.
हा काय दररोज दररोज.
तर
मंडळी किती सुंदर असं तोरण लावलंय बघा ना बोटीवर. अगदी यथोचित पूजा केलेली आहे. आणि आजचा दिवस हा लक्ष्मीपूजनाचा, बोटीची व्यवस्थित पूजा. सो गुड मॉर्निंग मंडळी, शुभ सकाळ. हे बघितलं काय आहे माझ्या हातात? फिशिंग रॉड आहे आणि हा भाचा आहे. आणि आता आम्ही चाललेलो आहोत फिशिंग करायला. कुठे जायचं?
मा बोडणीला आपण चाललोय.
मांडवा बीच जवळ ना?
हो, मांडवा बीच जवळ.
आता आम्ही मांडवा बीच जवळ चाललो, आता तिकडे जाऊया. अजून एक मेंबर येतोय, त्याला पिकअप करू आणि आता निघूया. तर तिकडे बघा, आता आम्ही अलिबागला आहोत. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ओके
ओके.
तर मंडळी हे पहा, सुंदर अशा निसर्गाच्या सानिध्यातून आम्ही चाललेलो आहोत. आता कुठे? मांडवा बंदर ना,
इथे बोडणीला.
कोंडीला चाललेलो आहोत. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लवकरच पोहोचू तिकडे. आता आम्ही दोन दोन फिशिंग रॉड आहेत. आज बघूया, भरपूर मोठी सोय होणार आहे. गरव चाललो गरव, चला. तर मंडळी फायनली आम्ही इथे बोटीवर आलेलो आहोत. मासे गरव खास. पूर्ण बीच आहे, समुद्र आहे सुंदर.
नाही पण लहान ते
आणि ओमकार आता पुरा सेटअप रेडी लावतायत दोघे जण. ओमकार नेम धरून
हा हा
नऊ फूट. आणि तुझी सेमच आहे वाटतं.
दहा दहा बारा दहा अकरा फूटचे.
हम्म.
हेलिकॉप्टर चाललाय. मंडळी, सगळी बोटीची तयारी झाली आहे, तर बोट आता जाईल
आणि याचा आवाज, गाडीतून आवाज कसा यायला लागला?
समुद्रात. आणि माशांना खायासाठी काय बघा, कोलबी कोलबी आणले. आईस लावणार कोलबीचा. स्टार्ट.
म्हणून लावशील ना ती?
पद्धतशीर लावलेला आहे आणि आता सोडणार. कसं सोडतो बघू. ओमकारचा स्टॉक बघा, फुल तयारीत.
ओमकारकडे स्टॉप द्या.
सगळ्या बोटी किनाऱ्याला लागलेल्या आहेत आणि आज मंगळवार असल्या कारणाने बोटी जात नाहीत. आई एकविरा माऊली. आता ओमकारने टाकली आहे, बघूया. फिशिंग करायचं म्हटलं मंडळी भरपूर वेळ थांबावं लागतं आणि पेशन्स खूप इम्पॉर्टंट असतात. ऊन बघा, अकरा वाजलेले आहेत. बोटी आता स्वच्छ होत आहेत सगळ्या. उद्याची तयारी त्यांची चालू आहे. हे बघा, आता ही बोट चालली, सगळी रेडी होती, जसं की मगाशी बोललो होतो. ही एक चालली
हम्म.
आणि हे बघा, पकडता पकडता राहिलंय. आले आणि हे बघा लाईव्ह फिश. हे बघा, शेवटी प्रयत्नात यश. संघाला लागलेली पहिली पहिली धुराई, पहिली अवदसा, पहिली काय काय म्हणतात ते. बघा, मस्त आहे एकदम मंडळी, ताजा ताजा मावरा. हे हे शेंगटी आहे, शेंगाळी आहे,
हा,
शेंगाळी भेटली, शेंगाळी.
आपल्याकडे ते चिमणी बोलतात रे आणि यांच्याकडे शिंगाली बोलतात.
चिमणी ना?
म्हणजे
शेंगटी बोलतात त्यांच्या.
नाही नाही, ही ही शेंगटी शे, शेंगटीच आहे काय का
हा.
काय माहित.
चिमणी? आवाज बघा गोंडे, आवाज बघा, आवाज बघा, आवाज करते.
हा जिवंत फडफडीत ताजा ताजा,
ओमकार जवळच टाक, जवळच.
चांगलीच गरी घुसलेली आहे आणि प्रयत्नात यश प्रथमच. ओके, ही बघा टाकली जाळ्यात. आणि ओमकारला पण मच्छी लागलेली आहे. ही बघा, येस, काम तमाम. ठीक आहे, एका साईजची भेटले पण ओके. आलेला तर सार्थक झाला. दोन मच्छी भेटली. तुम्हाला व्हिडिओ दाखवण्यामागे यश.
ती खात पण बाहेर काढली की
<laughs> मस्त.
डब्बा भेटते की नाही असे सोड पाण्यात रशी बांधून
बघूया आता किती भेटतात.
काय
व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा मंडळी. आणि इकडचा व्ह्यू तुमच्यासाठी खास दाखवतोय. हा बघा, सगळ्यांची तयारी चालू आहे. बंदावर आहोत आम्ही. हे दिसतात मंडळी, हे काय, ज्यावेळी बोट समुद्रात जाते ना त्यावेळी जवळजवळ सात ते दहा टन बर्फसुद्धा यासोबत असतो आणि याच्यामध्ये मच्छी ठेवली जाते. हे बघा, सगळे प्रत्येक खण आहेत त्याच्यामध्ये मच्छी ठेवली जाते. त्याच्यानंतर महिनाभर एकदा ही लॉन्च गेली, महिनाभर असते समुद्रात. किती मेहनत असते विचार करा. हे किती मेहनत आहे बघा. मच्छी पकडणं खूप सोपं काम नाही आहे. आताच फक्त गरवताना बघितलात ना तुम्ही किती वेळ लागतो. आणि ज्यावेळी आपला ज्यावेळी बोट जाते समुद्रात आणि मच्छीमारीसाठी महिनोन महिने असतात तिकडे, किती कष्ट असतात. आपण फक्त काय भाव करत मच्छी मागतो, पण त्यामागे खूप मेहनत असते, लक्षात ठेवा. मंडळी दुसरी दुसरी या
ती पण आली ती बघ चौथी एक आली ती बघ अजून एक.
तिकडे पण चौथी पण आली. हे बघा, अरे लॉटरी, दोन एका साथ, एक साथ दोन दोन मच्छ्या.
खाली आली तांब्या
आणि खरंच आता तर आनंदी आनंदच. चार मच्छ्या भेटल्या म्हणजे रस्सा झाला, परफेक्ट रस्सा तयार.
टाकतो काढतो
गरवची मजाच वेगळी असते मंडळींनो. आवाज बघा, आवाज बघा, आवाज बघा.
आली आली
जाळी काढली म्हणून मच्छी लागली. हे बघा,
हाय जरा ही बरी आहे.
थोडी छोटीशी बिग साईज आहे आणि गाबोळी आतमध्ये. बापरे, What is this?
जाळीचा problem. जाळीचा प्रॉब्लेम होता ना, ती जाळी टाकली तर लागत नव्हता काय.
चलो मच्छी आम्ही जाळी ठेवली होती बघा पाण्यात दोरीला अडकवून, तोपर्यंत मच्छी भेटत नव्हती.
ठेव इकडं.
म्हणजे साथीदार येऊन सांगत होते, अरे वेगळीच आहे नाही तीच आहे. मंडळी ऊन खूप आहे आणि तब्बल एक एक तासाच्या अथक प्रयत्नानंतर सहा मच्छी भेटलेली आहे. सहा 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 पाच अधिक एक सहा. आणि खूप मेहनत आहे. खाताना आपल्याला मच्छी चांगली वाटते, पण पकडताना जी मेहनत असते ती खूप महत्त्वाची आहे. मंडळी बोट आता आली आहे समुद्रातून मच्छीमारी करून, आता इथे धक्क्याला लागेल. पूजा चालू आहे. तर आता आम्ही इकडच्या ठिकाणून झालेलं आहे, भेटलेत, आता तिकडे जातो आम्ही त्या साईडला. पूजा करतायत बोटीचे मालक. आता इकडे बघूया काय नशीब फळफळत आहे. स्टिक
ती होरी मारे ना डायरेक्ट.
साफसफाई पण चालू आहे मंडळी. आज लक्ष्मीपूजन आहे, जो तो आपापल्या बोटीची पूजा करणार, स्वच्छ करून साफसफाई करून.
पाय मोडते ना, पाय मोडते ना.
तिकडे पण तुम्ही बघितलात, स्वच्छ झाल्यानंतर पूजा केलेली आहे आणि पुन्हा एकदा महिन्याचा साठा ठेवून पुन्हा ती बोट रवाना होईल समुद्राच्या दिशेने, दर्याकडे.
दाखव दाखव, हे बघ इकडे बघ, पुन्हा एकदा मोठी साईज बघा. आताच्या अडीच तासाची सगळ्यात मोठी मेहनत. आणि हे बघा मोठा मासा भेटलेला आहे, शेंगटी, मोठी शेंगाळी. सो सक्सेस झालेला आहे आणि मस्तपैकी मावरा भेटला आहे, निस्त्याक झालेला आहे बघा. रशाची सोय मस्त झाली आहे. ही मोठी मोठी मोठी. तर मंडळी, जसं की कोकण म्हणजे पृथ्वीवरील स्वर्ग आपण नेहमीच म्हणतो आणि मच्छी गरवायला आलो होतो आणि आता बोटीवर आहे मी. राजमाता येडेश्वरी, श्री दत्तगुरूची कृपा. बोटीचे मालक आहेत आणि आज लक्ष्मीपूजन आहे आणि सर्वात प्रथम ज्याच्यावर आपलं सगळं प्रपंच चालतो, ज्या ज्याच्यातून आपला व्यवसाय चालतो, हे बोटीचे मालक आहेत दादा, पूजन करतायत बघा. लक्ष्मीपूजनाच्या सर्वांना शुभेच्छा. आणि ही लक्ष्मी आहे आणि सोबत मेहनतीची साथ आणि देवाचा आशीर्वाद, बरोबर ना?
हा बरोबर.
मग दररोज दररोज दरवर्षी तुमची आपण ही अशी पूजा करतो का?
हा दरवर्षी.
दरवर्षी. आणि आता आज आज आराम बोटीला
आज बोटीला आराम.
आणि मग परत आता नेणार कधी बोट?
बोट जेव्हा फिशिंगला जाते तेव्हा हर रोज अशीच पूजा असते.
हा काय दररोज?
तर
दररोज म्हणजे दर्यात जाताना देवाचा आशीर्वाद घ्यायचा आणि जायचा.
जाई.
मंडळी, नेहमीच म्हणतो, कोकणी माणूस आपला साता समुद्रा पलीकडे कुठेही गेला ना तरी आपली रीत भात चालीरीती परंपरा कधीच सोडणार नाही, बरोबर ना दादा?
हा बरोबर. ए या काय
हा, असं आहे. आणि देवाचा आशीर्वाद घेऊन नेहमी दादा जातात बोटीला, स्वतः सांगतायत.
या मोऱ्या.
आतमध्ये सुद्धा त्यांनी पूजा केली आहे. हे गावाचं नाव काय?
बोडणी, रेवस बोडणी.
बोर्ड रेवस बोर्डणी. बघा आता आपण आता आता इकडची पूजा.
हा.
मंडळी, जसं की आपण म्हणतो नेहमीच, आपल्या महाराष्ट्रात महिला महिलांवर भाषा परंपरा चालीरीती बदलत असतात नेहमीच. आणि आता लक्ष्मीपूजना दिवशी आपण इथे आलो आहोत फिशिंगच्या निमित्ताने आणि आपले ह्या ज्या बोटीवर आलो आहे तिथे सुद्धा पूजन चालू आहे. सुंदर अशी चकाचक धुतली आहे बोट बघा, स्वच्छ केली आहे. तुझं नाव काय?
स्वराक्ष.
स्वराक्ष. यथोचित पूजा झालेली आहे. छोटे नाकवा बघ,
तो छोटा नको आई तू.
छानपैकी पूजा झाली मंडळी. आणि आज अनायासे फिशिंगच्या सो निमित्ताने आलो होतो गरवण्यासाठी आणि इकडची परंपरा आपणास पाहायला मिळाली. आतमध्ये दाखवतो, आतमध्ये सुद्धा पूजा वगैरे केलेली आहे.
अरे त्याला याहान माटन.
ही एंट्री आहे आणि बघा ना बोटीची सुसज्ज अशी कॅबिन
चल वरती
आणि तोरण बांधायचं आहे. मस्त ना, सुंदर.
या. चल बहिणी, चल बहिणी, वरती जा,
वरती जाऊ.
वरती चल. त्याला गाठ
पूर्ण बोटीच्या वर बघा सगळं तोरण लावतायत. ही खरी पूजा. जय.
सांगा, मी देते जा मग. अरे याला रिकामा कला याला.
चार हे आणि तिला खायला.
सुंदर मंडळी तोरण बांधतायत.
आता येईन.
मंडळी किती सुंदर असं तोरण लावलंय बघा ना बोटीवर. अगदी यथोचित पूजा केलेली आहे आणि आजचा दिवस हा लक्ष्मीपूजनाचा, बोटीची व्यवस्थित पूजा. आता पुन्हा आपण आतमध्ये जाऊया. ओके, हे आतमध्ये सुद्धा देवाची रूम आहे, सुंदर कॅबिन. आणि दादा पुन्हा एकदा पूजा करतात देवाची.
तू आता बुक बन. हा दोन्ही चायवाला.
आणि चायवाला.
मुळे बाजू.
मंडळी काम पच्चीस झालेलं आहे. हे बघा फुल भारी. आणि दोघे जण हॅपी आहेत. हॅपी आहेस ना ओंकार?
हा.
तू भरपूर मस्त झालेलं आहे फिशिंग. तर तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली नक्कीच कमेंट करा, लाईक करा. हिचे काटे खूप मोठे असतात साईडचे. आणि बघा एवढा स्टॉक आता जमलेला आहे. चिमण्या पण भेटल्या आहेत आणि शेंगाळ्या पण आहेत.
सरळ कर ना तू.
सो मस्तपैकी
ओंकार,
रस्सा.
सरळ कर ना याला सरळ.
फायनली आजचा फिशिंगचा व्हिडिओ झालेला आहे. सोबत लक्ष्मीपूजन दिवशी बोटीची पूजन ते सुद्धा तुम्हाला दाखवतोय. सो व्हिडिओ कसा वाटला नक्कीच तुमचा अभिप्राय द्या. भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.